Malewad येथून आरोंदा येथे जाणारे पालिये गोवा येथील दुचाकीस्वार आपल्या ताब्यातील दुचाकीवरून प्रवास करत असता अचानक मळेवाड केरकरवाडी येथे आले असता चिंचेच्या झाडाची भली मोठी फांदी त्यांच्यावर कोसळून पडली. ही फांदी त्यांच्या डोक्यावर कोसळली, त्यामुळे ते जखमी झाले. तात्काळ तेथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत संबंधिताला बाहेर काढून अधिक उपचारासाठी गोवा येथे पाठवण्यात आले. यामध्ये स्थानिकांच्या चारचाकी वाहनाचे तसेच महावितरणच्या विद्युत वाहिन्या, पोल यांचे देखील बरंच नुकसान झाले. ग्रामस्थ झिला केरकर, शशिकांत चराटकर, मयूर केरकर, सुनील केरकर, पप्या केरकर, संदीप कुंभार, शरद केरकर, बाळा धरणे, कार्वालो तसेच येथील ग्रामस्थांनी तात्काळ हे पडलेले चिंचेचे झाड बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. मात्र या रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या जुनाट झाडांमुळे रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांमध्ये जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. Madan Morkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.